शारदीय नवरात्रीचे नऊ रंग. नवरात्रीचा पहिला रंग तीन ऑक्टोबर वार गुरुवार, रंग पिवळा. पिवळा रंग हा मन प्रसन्न आणि प्रफुल्लित करतो. चार ऑक्टोबर वार शुक्रवार, रंग हिरवा. हिरवा रंग हा आपल्याला निसर्गाकडून मिळालेली देणगी म्हणून ओळखला जातो. पाच ऑक्टोबर वार शनिवार, रंग राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. सहा ऑक्टोबर वार रविवार, रंग नारंगी. नारंगी हा रंग शांतता, ज्ञानाचे प्रतीक आहेत. सात ऑक्टोबर वार सोमवार, रंग पांढरा. पांढरा रंग निर्मळ शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. आठ ऑक्टोबर वार मंगळवार, रंग लाल. लाल रंग प्रेम, राग आणि संघर्ष याचे प्रतीक मानले जाते. नऊ ऑक्टोबर वार बुधवार, रंग निळा. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. दहा ऑक्टोबर वार गुरुवार आणि रंग गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा मानला जातो. अकरा ऑक्टोबर वार शुक्रवार आणि रंग आहेत जांभळा. जांभळा रंग हा महत्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक असतो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब.